राज्यात गेल्या काही दिवसात रागाच्या भरात नवरा बायकोचा खून करतोय, कधी बायको प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याचा खून करण्याचा प्रयत्न करते, कधी नवऱ्याने बायकोला फोन केलाय मात्र त्याच्या आईला म्हणजे बायकोच्या सासूला आपल्या मुलाशी बोलायचंय याचा राग आला म्हणून बायको आपल्या सासूचा खून करते, नवरा बायकोच्या भांडणात जावई आपल्या सासूचा खून करतोय. अशा कित्येक घटना जर गुगल केलं आणि आकडा जर का पाहिलात तर तुमच्या नजरेस पडतील. म्हणजे ही समस्या फक्त राज्यातच नाही तर देशातही अशा प्रकारच्या घटना सध्या वेगाने घडताना पाहायला मिळतात. आज हे असं का घडतंय, यामागे नेमकी कारणं तरी काय आहेत याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. हा व्हिडिओ बनवताना काही पत्रकार आणि काही मानसोपचार तज्ज्ञ यांच्याशी Gheun Taakची रिसर्च टीम बोलली आहे आणि त्यावरून हा व्हिडिओ तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. भारतीय संस्कृतीत अर्धनारी नटेश्वराला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की स्त्री आणि पुरुष यांना आपापल्या संस्कृतीमध्ये बरोबरीचं स्थान देण्यात आलंय. आपले आईवडील सुद्धा आपल्या कुटुंबाचा गाडा एकत्र हाकताना आपल्याला पाहायला मिळालं. मात्र गेल्या काही वर्षात तंत्रज्ञानात झालेल्या आमूलाग्र बदलाने हातात जणू गुगलच्या रूपात देवच अवतरला आणि मग वेगवेगळ्या ॲप्सच्या मदतीनं माणूस सध्या आपली एकत्र कुटुंब पद्धतीच विसरत चालल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे अगदी आपल्या घरात डोकावून पाहिलं तर आपली मुलं मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेली पाहायला मिळतात, आपली बायको, आपला भाऊ किंवा घरातले इतर सदस्यसुद्धा मोबाईलमध्ये डोकं घालून बसल्याचं पाहायला मिळतात. मोबाईल हा आपला शत्रू नाही आहे, ती आपली गरज आहे हे ज्याच्या लक्षात येतं तो मोबाईलचा वापर मर्यादित प्रमाणात करतो. मात्र होतंय काय की याच मोबाईलच्या नादात हल्ली आपापलं जेवून घेणं किंवा आपापल्या सोयीनुसार गोष्टी करणं याकडे जास्त ओढ असलेली पाहायला मिळते. फक्त मोबाईलबद्दलच आपण बोलणार नाही आहोत. नवरा बायको एकमेकांच्या जीवावरती उठण्याची आणखीनही कारणं आपल्याला पाहायची आहेत. फक्त झालंय असं की मोबाईलमुळे स्वकेंद्रीपणा म्हणजेच सेल्फ सेंट्रिकनेस वाढल्याचं पाहायला मिळालंय. म्हणजे माझ्या वेळेत इतरांनी डोकावलं नाही पाहिजे असा समज सध्या समाजात निर्माण होताना पाहायला मिळतोय. ज्येष्ठ पत्रकार सुरेश केसापूरकर यांच्या मते यानं एकत्र कुटुंब पद्धतीला धोका असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे पूर्वीच्या काळी घरातले सदस्य एकत्र जेवायचे, एकत्र गप्पा मारायचे, एखाद्या विषयावरती चर्चा करायचे. आता ते चित्र फारशा घरात असल्याचं पाहायला मिळत नाही. काही घरात तर मी असंही पाहिलंय की हातात मोबाईल दिल्याशिवाय मूल जेवत नाही. म्हणजेच काय, हातात संपूर्ण जगाची चावी आली आहे. हा झाला एक मुद्दा. मात्र आणखीन एक मुद्दा महत्त्वाचा आहे, याची आणखी उकल पुढे करूया. मात्र त्यापूर्वी दुसऱ्या मुद्द्याला हात घालूया. सेल्फ सेंट्रिकनेस असल्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे नवरा आणि बायको दोघंही पैसे कमवण्याच्या बाबतीत एकमेकांवरती अवलंबून नाही आहेत. म्हणजेच काय की कमावत्या वयात दोघंही एकमेकांचे इतकेच पैसे, दोघंही सारखे पैसे कमवत आहेत. यांना एक गोष्ट अशी होते की दोघंही आपापल्या निर्णयावरती ठाम असल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे एखाद्या अमुक गोष्टीवरती माझं असं मत आहे तर तुझंही असंच मत असलं पाहिजे, मग तुझं मत वेगळं असेल तर त्यावरती विचार करून मार्ग काढण्यापेक्षा एकमेकांशी वाद घालताना आजकाल जास्त लोक दिसतात. मग असे वाद टोकाला जातात आणि त्याचं रूपांतर हत्येत होतं.
ती मला सतत मानसिक त्रास देत होती आणि मला सहन झालं नाही आणि मग मी राग रागाच्या भरात सपासप वार केले, असा खुलासा कधी तो करतो, तर कधी नवऱ्यापेक्षा शेजारच्याशी संबंध जुळल्यामुळे नवऱ्याच्या हत्येची सुपारी दिली असल्याचं ती सांगते. ढळढळीत दोन उदाहरणं द्यायची झाली तर ती लोणी काळभोरची घटना, गोरख आणि रवींद्र आणि शोभाची. दुसरं उदाहरण तर अत्यंत मोठ्या घरातलं, जालन्यासारख्या उपजिल्हाधिकाऱ्याची बायको नवऱ्याला त्रास द्यायची ती त्याच्या जातीवरून आणि त्यातनं नवऱ्याला संपवण्याचा घाट तिनं प्रियकराच्या मदतीनं घातला. मात्र उपजिल्हाधिकारी वेळीच सावध झाले आणि त्यांनी पोलिसात धाव घेत न्यायाची मागणी केली आहे. कटके असं त्या उपजिल्हाधिकाऱ्याचं नाव आहे. दुसरीकडे पुण्यात भल्या पहाटे झालेल्या वादात नवऱ्यानं बायकोवरती कात्रीने वार केले आणि तिचा जीव घेतला. किंवा विरारला झालेल्या एका घटनेत नवरा बायकोच्या वादात सासूला नाहक जीव गमवावा लागल्याचं सुद्धा उदाहरण आपल्याला पाहायला मिळालंय. राज्यात गेल्या सहा महिन्यात जवळपास सहाशे दोन घटना घडल्याचं पाहायला मिळालंय. उत्तर प्रदेशातल्या एका वधूने नवऱ्याची सुपारी दिल्याची घटना समोर आली आहे. तर लोकमतनं दिलेल्या बातमीनुसार प्री वेडिंग शूट झाल्यानंतर होणाऱ्या नवऱ्याला नवरीनंच मारण्याची सुपारी दिल्याचं समोर आलंय. याआधी सुद्धा अशा घटना घडल्या आहेत, मात्र सध्या हे प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढल्याचं समोर आलंय. म्हणजे पहिला मुद्दा सेल्फ सेंट्रिकनेस, दुसरा मुद्दा इतरांबरोबर जमलेलं सूत आणि तिसरा मुद्दा म्हणजे आर्थिक बाबतीत कोणीच एकांपेक्षा कमी नाहीये. चौथा मुद्दा म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीचा लोप पावत जाणं. म्हणजे भारतीय संस्कृती ही कुटुंब पद्धतीवरती अवलंबून आहे. लग्न संस्था हा भारतीय संस्कृतीचा पाया आहे. मात्र गेल्या काही काळात याच पायांना मुळापासून उखडण्याचे प्रयत्न सुरू झाल्याचं पाहायला मिळालंय. बरं, एकमेकांना पसंत नाही होत तर घटस्फोटाचा कायद्यानं तुम्हाला अधिकार दिलेला आहे, मात्र हे असं एकमेकांच्या जीवावरती उठणं हा मार्ग हल्ली जोडपी निवडतायत ती एकमेकांची हेळसांड होणं, मानसिक तणावात असणं किंवा मग बाहेर अफेअर असणं यातनं. मग एकमेकांना मारून शरीर बॅगेत कोंबली जातात, ड्रममध्ये भरलं जातं किंवा एकमेकांच्या शरीराचे तुकडे करून फ्रीझरमध्ये ठेवले जातात. या आर्त हाका आपल्याला भारतीय समाज मनाचं भविष्य कसं असेल हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि हे भविष्य अत्यंत भीषण आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नवरा आणि बायको यांनी परस्परांचा आदर राखणं, त्यांच्या मतांचा आदर राखणं आणि एकमेकांच्या सल्ल्यानं कोणतीही जोर जबरदस्ती न करता सुखानं नांदणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हवी असणारी मानसिक शांती राखणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.